मला काय वाटतं माहिती आहे का श्याम्या, वाटा आहे ना वाटा, असा काहीतरी भारी बनवला पाहिजे डेपुटी, हे का नाही?
हम्म हम्म होय डेपुटी.
हम्म
डेपुटी अहो काय म्हणतोय जाल्या, तुम्ही ते पेपर काय वाचता काय माहिती, आम्ही बोलतोय लक्ष नाही आमच्याकडे.
डेपुटी हा
काय त्याचा प्रश्न आहे? वाटा तर वाटा असा झाला पाहिजे काहीतरी आपलं. अरे पेपर वाचित जा, ग्रामपंचायतच्या मी कार्यालयामध्ये दोन दोन पेपर आणतोय, तसेच पेपर रद्दीला पडलेले असतील.
मग आम्ही नेत होत ना नंतर.
हा काय
हे बातमी वाच, गावामध्ये हेल्मेट गँगचा धुमाकूळ.
कोणत्या गावात?
हेल्मेट घ्या.
बापरे,
अरे आसपासच्या गावात हेल्मेट गँग आली. हेल्मेट गँग माहित नाही, याच्यामुळं तर मग याच्यामुळं तर घोळ होतोय सगळा.
अहो काही करायचंच नाही, काही अभ्यासच नाही
पेपर वाचायचा नाही कधी मधी.
म्हणजे काय असते ती हेल्मेट गँग?
जीवनात काही.
अरे गावात कोणतरी हेल्मेट घालून लुटणारी टोळी आली. हेल्मेट घालतेत, गाडीवर फास जातेत, बायांचे मंगळसूत्र मार, लहान आल्या पोरांच्या कानातलं काहीतरी वड असा.
अयो
अरे चांगलं आहे ना मग, आयो काय.
म्हणजे
अरे इन्कम तर होत असेल त्यांना, पैसे पाणी.
डेपुटी ह्या अशा ह्या लोकांमुळे ना गावात सगळं वातावरण बिघडायला लागलंय.
बावळट काहीतरी बावळट.
मग त्यांना धरीत नाहीत का पोलीस?
हा
अरे पोलीस काय पोलीस शोध लावून राहिलेत, पण हे भेटणार ना. एखादी महिला वाटण चालली असली ना, भारक्या शेतीत का साखळी तोडतात का पळत येत.
हा मग ते कोण आहेत काही कळत नाही.
हा
आता हेल्मेट घातलं असतं कसं कळतील?
अरे हा
ओळखणार कसं ना?
हेल्मेट घातल्यावर कसं कळणार?
हेल्मेट घातल्यावर कळत नाही झाल्या कोण आहेत ते लोक.
नाही नाही, पण डेपुटी हा विषय हा विषय जरा चिंतेचा आहे बरं का, तुम्ही लक्ष घातलं पाहिजे याच्यात.
हम्म नाही नाही लक्षात आपण काय करणार, फक्त लोकांना सुरक्षित राहा एवढंच सांगणार. हे बाकीचं काम पोलीस खात्याचं आहे. मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता तुम्ही तुमच्या बायकांना यांना सांगला सांगून ठेवा, आपल्या भावकीतल्या लोकांना, गावातल्या लोकांना. मग तसं तसं मी ग्रामपंचायतीच्या भाव घेऊन सांगायला लावतोच, सांगायला लावतो.
सांगा सांगा, आम्हाला टेन्शनच नाही, याची
हा
हा माही नाही
बायको नाही मही नाही, त्यामुळे काय टेन्शनच नाही.
अरे पण निदान सांगा ना लोकांना, हे तर करा, जनसेवा तर करा थोडं.
हा लोकांना घाबरावं लागेल ना,
मग घाबरावं लागेल ना,
हा शाळेत मुलं शा घाबराव नाही, घाबरू नका म्हणून सांगा आणि जरा सुरक्षित राहा.
म्हणजे ते हा
सोनं नाणं घालून रस्त्यावर येऊ नका.
हा
आणि जर जरी चालले तरी मागं पुढं बघत चला, लक्ष द्या, असं मला म्हणायचं.
हा हेल्मेट वाला आले का ते, हा ते सावध राहायला पाहिजे.
हा आणि लहान मुलं वगैरे शाळा सोडायला बाया माणसं येते त्यांना सांगा.
सावध राहायला.
चला
हा
हा ना,
काय खरं नाही यांचं, जरा पेपर बिपर वाचा, काय
अवघड आहे, अवघड आहे.
हा
चाललंय समाजात कळत.
तो मला वाजी लावलेत त्यांनी पेपर, आपल्याला थोडी लावलेत.
चल लवकर गाड्यातलं काढ. ए,
कोण? काय गळ्यातला काढू, गळ्यातला काढू? हा? तु- तुमच्या तर पागल.
पटकन पैसे काढ, पैसे काढ लवकर.
अहो, कोणते पैसे माहितच नाही अहो, कोण आहे तुम्ही? सोडा बरं.
कोण तुला माहित नाही का आम्ही कोण आहे?
अहो, सोडा. अहो, अहो माझे किराणे किराण्याचे पैसे ते.
हेल्मेट गँग आम्ही, हेल्मेट गँग, कळलं ना तुला?
अहो
किराणाचे पैसे आम्हाला, पिशी पण घे रे त्याची.
अहो मला मा मालक मारतील, द्या अहो.
काय मारते सरक चल.
अहो अहो, द्या ना तो नाही तुम्ही.
तुला परत दिसला ना रस्त्यामध्ये तंगडे तोंड टाकी. चल सरक बाजूला, सरक
अहो द्या ना,
याला उचलायचं का?
नको नको, चल लवकर चल, तंगडे तोडून टाकीन तुला परत दिसला रस्त्यावर.
द्या ना. अहो
चल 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 चल.
अहो,
किती दिवस सुट्टी आहे तुझी?
आता अजून आहे आठ दिवस.
आठ दिवस का? आले संपदा काय हा.
मग जावंच लागेल.
हे कम रडत आहे आमचं काय माहिती.
अरे याला काय झालं?
काय रे, कोणी आणले? काय झालंय?
ते तुम्ही पैसे नव्हते दिले ना, ते दोन भामट्यांनी देऊन दिले.
हा
हेल्मेट घातलेलं होतं, फास्ट आले आणि ताड म्हणे ताय तुझ्या तड.
हा हा
आणि मी म्हणलं माहित तर ताय नाही. आणि ताय म्हणे बाजार पिशवी पिशवी, म्हणलं ताय नाही माहित.
हा
त्यांनी आज दमबिम दिला तर मला म्हणे जिवंत सोडणार नाही म्हणे, पैसे दे म्हणे आम्हाला.
हा
आणि माझ आज ते पैसे देऊन टाकले, पिशवी दिली.
हेल्मेट वाले होते
आणि ते म्हणे कोणाला सांगितलं कुत्र्याच्या आई म्हणे आणतो आणून म्हणे तुला आम्ही.
अरे डेपुटी माहिती हेल्मेट गँग तीच आहे काही.
आयला बहुतेक तेच आले काय ना. खरं बोलतोय ना तू?
अहो तरच बोलतो डेपुटी, बाई साहेबांनी पैसे दिले होते मला बाजार आणायला, किराणा आणायला.
हा मॅच दिली तिच्याकडे.
अरे पण तू गोटे उचलायचे ना जरा, काहीतरी करायचं ना.
हा नाही जनदार शिक थोडं. कोण होते
मला काय हेल्मेट घातलं होतं दिसले नाही.
हे? घाबरट हे ती मला वाटतं ती हेल्मेट गँगच राव, ती परत फिरायला लागली राव.
नाही
मी
ते मध्ये हा
नाही, मग त्या दिवशी सुगंधा बहिणीने नाही का असे गोटे उचलले त्यांच्यावर, मग गेले पळून लगेच.
हा हा का त्यांना बी भेटले होते का?
हा त्यांना भेटले होते ना, आणि गेले पळून मग लगेच.
बाय बाय शंभर टक्के हे आपल्या गावाच्या आसपास कुठेतरी येत ना, तिथेच कुठेतरी हे करतो.
मी दावत नाही जाणार आता इथून पुढं, मला नाही
नाही नाही नाही डेपुटी,
हा
हानतीन ते डायरेक्ट. ते म्हणले परत दावत दिस हाणीन तुला.
बरं जा तू जा, बघतो आम्ही. पळ घरी जा, घाबरू नको, जा पळ.
हा नाही बर.
आणि घरी नको सांगू, घरची घाबरते तू उगाच.
डेपुटी ऐका ना, हेल्मेट गँगचं आता लई झालंय, तुम्ही थोडं लक्ष घाला याच्यामध्ये.
हा अहो अहो मी काय लक्ष घालणार आता, काय करू?
अहो बाई माणसं बाहेर पडायला घाबरायला लागलेत.
पोलीस स्टेशनला सांगू, पोलिसांना सांगू, नाही तर बघू काहीतरी. चला तुम्ही, चला बरं.
झाले काय मेळ बसणार अजून.
ते बसन.
ए, अशी एकटी कुठे हिंडते तू रस्त्यानी?
का बरं?
तुला माहित नाही का गावात हेल्मेट गँग आली म्हणून?
हो, ती हेल्मेट गँग आली होती ना, तिला लावलं मी केव्हाच पळून.
काय पळून लावलं म्हणते तू? तुझ्या गळ्यात कानात सोन्याचं नितीन वरबडून काना तोडी देतोय.
असे कसे नेतीन? गोटे घेतले होते ना चांगले गोटे.
<laughs> ते हातात होते म्हणून
मग
म्हणजे
दगड म्हणून ते पळून गेले तुला घेऊन.
हा तेच सांगते. मला एक सांगा, तुम्ही मला का बरं सांगता हेल्मेट गँगचं?
मग तुला सांगणार ना अवघं तुला काही त्रास झाला म्हणजे मी तर तुला म्हणतो तुला कुठं जायचं असेल नगरला बिगरला मला सांगायचं आहे, मी सोबत येत जाईन तुझ्या.
हा मग
मी एकटी कुठे पण जायला सक्षम आहे, मला गरज नाही कोणाची.
असं ना?
हा
सुगंधा ते पत्ता किती तोळ्याचा आहे?
हम्म
काय साडेतीन तोळ्याचा आहे
एवढा.
साडेतीन तोळ्याचा?
मग तो वजन बघा ना किती आहे, भरीव आहे तो.
होय, बरेच पैसे होते त्याची माहिती नाही.
मग जवळ साडे चार एक लाखापर्यंत जातील ते.
हा ते चोरटे श्रीमंतच होते ऐका नाही श्याम्या?
जाऊ आपल्याला काय करायचं भो.
आपल्याला काय करायचे भो, आपले कान बिन कापते.
हा उग ती आणि तुपले तू सा सावध राजा झाकून घे जाय ते.
हा
हा
हा उग नाही कानच तोडी देईन भोईच्या तुला.
कस काय तोडतील? मी बरं तोडू देईन जा.
हम्म
नाही तुझा पत्ता कट करतील.
अरे अरे गोट गोटे गोटे गोटे.
गोटे कसले? नोटा काढ, नोटा गळ्यातलं काढ लवकर, गळ्यातलं काढ.
आ, डेपुटी, आ, तेजस भाऊजी, आ, डेपुटी, आ, लवकर.
हो डेपुटी, डेपुटी.
थोडे होऊन गेले राव, थोड्या काय हरते गेले.
टक्क्यात वाचलं रे डेपुटी. तुम्हाला सांगतो आता ना चोपडीत असं धरून.
तुम्ही कशाला आरडायचं सुगंधताई इतक्या लवकर?
अहो काय इतक्या लवकर, मी काय मेल्यावर यायचं होतं काय तुम्हाला?
अहो मेलोवरती आले येऊनच थांबले होते.
मग
तुम्हाला
अहो पण त्यांनी मला हाणलं असतं डेपुटी.
कस काय हाणलं असतं? आम्ही दोघं जवळच होतो, आम्हाला बघायचं होतं. यांना हेल्मेट काढून जरा थोडं आमच्या लक्षात यायला पाहिजे नेमकं कोण येते.
अहो कोण ते बघू सर, मी जिवंत राहिली असती का? तुमच्या दोघांपायी मग चार पाच तोळे सोनं बी गेलं असतं आणि जीवाचा जीव बी गेला असता एवढा मोला मागाचा.
अहो दोन तीन सेकंदात तुम्ही ओरडायला चालू केलं, ते माणसं आम्हाला भेटून म्हणजे कळून द्यायला पाहिजे कोण होते.
मग आम्ही लगेच आलो होतो ना, तुम्हाला पकडले असते ना, गरा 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 दिले असते पाठवून.
हा
गरा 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 अजून दहा दिवसांनी मग धाव आला असतो. परत आहे ना तुम्ही दोघांनी तुमच्या कोणत्या याच्यामध्ये मला घ्यायचं नाही, मला असलं काही सांगायचं नाही. काय खरंय?
अरे तुमच्यामुळे गेले ते आता पळाले, पकडली होती आम्ही आजची ती गँग.
अहो बघ तू आता गावाकरता करतोय आपण, हेच बाया माणसं वगैरे यांना वावरायला अवघड झालंय म्हणून आपण करतोय आणि यांचीच आपल्यावर हे घ्या.
नाही डेपुटी, ज्याचं करा भलं ना तो ना आपलंच खरं.
तुला सांगू का, तुला सांगू का अजून जर दोन मिनिटं सापडले असते ना असे हाणले असते ना रे.
आणि बार चोपले असते डेपुटी आलते ना हातात.
हा थोडक्यात हातात आले ते. तुला सांगतो आता गावात नाही यायचे बरं का.
झाल्या वाचलो झाल्या.
हो
आता नाही येत ते, लय लांब आलो आपण आता.
मग मी पहिली म्हणून जमलं श्याम्या.
अरे पण तू थांबीनातच भाऊ, धरलं होतं मला माहितीये का, मागून वर्ड असं तर मी एकटा पडलो, तू गेला असता निघून.
हे बरं झालं भो धरलं नाही. एक तर मी मित्राची गाडी आणली होती भो, काय राडा सोपा झाला असता काय श्याम्या.
आणि हेल्मेट ते चांद्याच्या मान्याचे भाऊ भरून द्यावा लागले असते.
ते बी खरंय.
आणि ते सोड, अरे भाऊ ट्रॅप होता ट्रॅप, वाचलो आपण. त्यांनी सापळा रचला होता, नशीब डेपुटीचाच होता. जर पोलिसांनी खरोखर लावला असता ना भाऊ, ती खरी हेल्मेट गँग राहिली असती बाजूला आणि आपण खोटे खोटेच गुतलो असतो आयुष्यभरासाठी.
आणि हे ट्रॅप काय सोपी होते काय भाऊ, ट्रॅपवर टोली टाकली असते नी वा धनाधन.
नाही हा इथून पुढं नाही, इथून पुढं असं कुटाणाच करायचं नाही झाल्या कोणाचं ऐकून काही.
नाही रे बाबा, बाप जन्मी नाही रे बाबा. तू ऐकलं तू आणला आपण सोनं ढापून आमक करू, तू कधी बी ना प्लॅन खाट्यातच जातीत राहू श्याम्या. बरं झालं मा सासरवाडीला नाही कळलं. जर कळलं असतं ना श्याम्या या जाल्याने चोरी केली. अरे बाबा कशी मशी पाठायला लागली होते, तीनच ती पाठीली.
चल चला आता पटकन गेले असते ते, चल इकडूनच जाऊ आता असं.
चल भाऊ त्या याची गाडी देऊन येऊ टापक्यात बस.
हा चल, परत हेल्मेट घालतो, काढायला नको बुवा, परत घालतो.
आता हेल्मेट घाल.
चल नाही आले, चल लवकर.
हा श्याम्या आपण दारू पिलो लय पोटात आग पडली राव.
ए मला बी लय भूक लागली राव, तुला सांगतो झाल्या असं वाटतं ना असं चिकन मटन खायला पाहिजे.
नाही नाही दारू पिलं ना वाशर पाहिजे ना तू.
हम्म
मग आता काय करायचं आता सांग मला तू.
चिकन मटन खायला पैसे बी नाही राव आपल्याकडे एवढे, मग काय करायचं? हम्म ए बोंबलाची भाजी चालेल का?
का ए काय असू दे, बोंबलाची भाजी खायची म्हणजे खायची. मी महिना झालाय खाल्ली नाही बोंबलाची भाजी.
बोंबलाचीच भाजी खाऊ.
पण खातो कुठं बोंबलाची भाजी आता, पैसे नाही म्हणतो.
पुढं खातो म्हणजे?
हा
अरे आपल्या घरी, अक्काच्या घरी जाऊन खाऊ आपण.
ओय, श्याम्या माझ्या डोक्यात नव्हतं आलं ना, तुला हुशार आहे.
ती आपल्याला बॉम्बलाची काय चिकन मटन करून खाऊ घाले ना.
काही घालीन ती.
चल.
काळजी मग आपल्या घरासारखंच घर आहे असं एक परी तिकडे एक इकडे एक दोन दोन.
आपल्या घरी आलो आपण आता. सुगंधा
सुगंधा जाल्या श्याम्या
आता काय तुमच्या दोघांचं?
काही नाही, लईच भूक लागली. दोन दिवस झाले काही खाल्लंच नाही, पोटात पर आग पडली.
मग मी काय करू?
चार्य
काय जनावर आहे काय तुम्हाला चारवायला?
अरे करून चार्य आम्हाला भाजी.
तुमची बायको आहे काय मी तुम्हाला करून खाऊ घालायला?
ए असं काय बोलते, काही असं बोलू नये, आम्हा दोघाला बी बायका आहे.
मग
मग त्या बायकांना घेऊन या, त्यांना स्वयंपाक करायला लावा, खा. माझ्या इथं कशाला येतं सतरा वेळेस?
सतरा वेळेस. अरे तू गावातली म्हणजे लय प्रेमळ बाई, कोणता बी पाहुणा आला ना जेवल्याशिवाय माघारी पाठीत नाही बाई.
अजिबात नाही.
एखाद्या महिन्यात माझ्या घरामध्ये किराणा भरून द्यावा तुम्ही दोघांनी, मग मग तुम्हाला खाऊ घालत जाईल.
देऊ ना, देऊ देऊ महिन्याचं काय वर्षाचं देऊ भरून, पण आजच्या दिवस आहे ना बॉम्बलाची भाजी करून द्यायचं.
देव अरे एवढीच गोष्ट आहे ना श्याम्या, देऊन टाकू खरंच.
अयो भाजी पोळी डायरेक्ट बोंबलाची भाजी
हा
हम्म
मी कुठून बोंबील करून देऊ? बोंबील बिंबील नाही माझ्या घरामध्ये, संपलेले आहे.
हम्म काही काय सांगती. अरे बघितलं का झाल्या?
बघ
हा म्हणजे एका असा होता, मी घोडेगावच्या बाजारात गेलो का अर्धा अर्धा किलो बोंबील आणून द्यायचो मी, गड्डी गड्डी.
पाच एवढी गड्डी.
आणि मला म्हणती बोंबील नाही घरात,
अरे बाप
अहो
सेपरेट डबा आहे डबा.
हा
बरं जाऊ दे, भाजी नको करून देऊ, चार पाच काढे दे, आम्ही आमचं खाऊ करू.
खाऊ.
ओ मी सांगितलं ना घरात बोंबील नाहीये, तुम्ही काय विकणार विनाकारण लांब म्हणला होता, निघा बरं दोघं पण इथून.
ए एवढा बी अपमान नको करू श्याम्या झाल्या.
आता तुला काय करायला नाही सांगितलं ना, दे म्हणलं दोन.
नाहीये माझ्याकडे घरी,
असं कुठं असतं का राव?
जा
हा म्हणजे एवढे बी इज्जत नाही का राव आमची, चार पाच काढायची.
जावा.
अगं ठकलू नको तू सुगंधा,
दोघंच दोघं पिऊन आले काय तर म्हणे इथं बोंबील खायचे. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे दोघांना पण. निघा बरं तुम्ही इथून,
श्यामे बाई रे
नाही तर काय केलं असतं.
नाही तर मग जे भाजी केली असती ना आम्ही, तुला बाई म्हणून तुला करता येते भाजी म्हणून तुला सांगितलं.
हा निघा,
लाड आलीस.
जाऊ दे, तू आमचा अपमान केला तू.
हा जा.
चल इथं आपल्याला कोणी नाही म्हणणार नाही.
अरे डेपुटी म्हणजे पार झाले गावचे चपला
हा हम्म काय ठीक आहे, काय करत?
या या या. बसा.
दूध कॅन धरतो काय नुसतं
अरे ते तडी बसवली त्याला.
कडे बसली.
हम्म ए ठीक आहे, एक नंबर माणूस. हा एक हम्म
ढिग्यासारखा माणूस गावात होणे नाही परत जाणे नाही.
काय काम करतो दिघ्या, लय कष्ट करतो दिघ्या.
झालं का?
बरं ठीक आहे, मी काय म्हणतो,
हा
वहिनी कोणी एक चार पाच बोंबील आण ना.
ए मला चार त्याला चार
बाईसाहेब नाही धरत थोडा पुढं.
नाही मग चांगलं झालं, तूच आणताय.
<laughs> जातो तो
आ
बरं झालं ना मग आता बाईसाहेब नाही तर टेन्शनच नाही, कोणाला मागायचं आणि काय करायचं.
रात्री जाय बाजारातून आणून तुम्ही ठेवून दिले ते आमच्या घरी.
ठीक आहे, जास्त बोलत जाऊ नये, मोठ्या माणसं गावातले आम्ही,
बोंबील नाही घरात.
ए डेपुटीचे करते धरते माणसं आम्ही, आणि तू आम्हाला नाही म्हणतो पिस्तुले.
ओरडू नको. हा आणि आम्हाला नाही म्हणतो. हम्म उठ गपचीप जा घेऊन ये चार बोंबील
तुम्ही ना मला माहिती आहे ना,
होट
चार बोंबील.
ए बोंबील नाही, डेप्युटी झोपलेले आरडा.
ए झोपलेले असले तर माझं तोंड जास्त चलत.
अरे अरे आरडो
ओरडू नको, उठते ते उठायच्या आधी चार चार बोंबील घेऊन जा.
आरडो
जा
बोंबील नाहीये घरात.
तुला सांगितलं कळत नाही का? ओरडू नको मोठ्याने, डेपुटी झोपलेले आहेत मोठ्या मोठ्याने ओरडतो.
जा नाही पिस्टल आणि तोंडाचे बोंबील आण.
जा बघ उठले ना,
हे काय आरडाओरडा लावलं रे? काय
सांग ना,
सांगत होतो तुला ओरडू नको
उठले ना ते,
काऊन आरडाओरडा
ओरडू नको.
उठले ना.
करतो? अरे झोपलेलो मला झोप उडली काय?
अहो डेपुटी खरंच दिघ्याला काही कळत नाही राव. मी दिघ्याला म्हणलं तो आरडा ओरडा करू नको, डेपुटीची झोप मोडन, पण कळतं का त्याला?
लय शायरा ते.
ओरडतोय नुसता.
ए त्याला हाणू नका, आरडाओरडा तुम्ही करताय, तुमचा आरडाओरडा ऐकून बाहेर आलो मी. काय झालं, कशाला आले तुम्ही?
आम्ही मी
बॉम्बलासाठी आले.
बोंबलासाठी?
हा
हा
बोंबलाच दुकान आहे काय माहित?
बाजारात आणून ठेवलेला आहे.
हा
ओरडू नको रे, घसा बसलाय तो, गप बस ना जरा, कावाचा सांगतो गप बस.
ए अरे तू सदा कदा त्या डेपुटीचे केस कमी करतोस, डोक्याची टेन्शन देऊन.
हा लय भूक लागली डेपुटी, दोन दिवस काही खाल्लं नाही म्हणून त्याला म्हणलं ओरडू नको गपचिप चार चार बोंबीला आणून दे.
हा आण
वहिनी पण नाहीत घरात तर कशाला उगाट.
तसे आला असतं ना तर तुम्हाला जेव घातला असतं. तुम्ही पिऊन आलात आणि नको ती फरमाईश चालली, बोंबील पाहिजे.
नाही डेपुटी लय उपकार झाले, तुम्ही म्हणले एवढं जेवू घातलं असतं, लय मोठे उपकार झाले.
लय
फक्त आहे ना चार चार काड्या, चार चार काड्या द्या, चार चार काड्या द्या.
तोंडी लावायला
तुम्ही ना तुम्ही बरं का शंभरच्या स्पीडने उठा, नाही तर हे कॅन आहे ना तुमच्या डोक्यात पडलं जाईल.
डेपुटी can कशाला, दूध नाही प्यायचं आम्हाला.
बॉम्बलाचं दुकान काढलं नाही मी? बॉम्बला दुकान काढ.
डेपुटी मारू नका, डेपुटी डेपुटी मारू नका, डेपुटी मारू नका.
उठ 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 पटकन. झोप मोडली तर मोडली. हा राजे आहेत का तुम्ही? बोंबीला आणायचे तुम्हाला तुमच्या आवडीचे पदार्थ.
नाही डेपुटी
हो खाली, हो बाहेर, बाहेर बाहेर.
होय खाली, होय खाली.
उठ तू वय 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 उठ, चल उठ पटकन,
तो पण
डेपुटी आणू नका डेपुटी.
चल वय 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 चल वा वा.
काय कौतुक करीत होतो श्याम्या मी या माणसाचं
तुला चार माहित तुला बॉम्बे देणार नाही.
कौतुक न करू. दारात जर दिसले ना माया तुम्हाला सांगतो, बॉम्बलावारी लोकांच्या दारात हिंडणारे. अय दारू पिऊन लोकांचे करता काय बोंबीला आणायला आता? हा मला तवाच बोलायचं ना, इतक्या वेळ बारडा वारडा चालला.
तुम्ही झोपेल होते तेव्हा आलं पण.
घरे कॅन.
डेपुटी चार चार एकमेव माणूस आहे आता आपल्याला.
ह्या जगात. अरे अण्णा,
ये ये तूही बस बाबा, बस बस ये.
ए अण्णा, अरे जालो आलाय अण्णा.
अरे भाऊ काय रे, अरे लय आवाज वाढाव आज तू.
मग अण्णा तुमच्याकडे जर मी पाहिलं ना माझ्या काळजात जाऊन बसतात, कारण लहानपणीच मला आठवत हो तुम्ही
अयो हा हम्म अरे
हम्म हाताला धरून संडासला न्यायची याला
मला
नाही, काळ वेगळा होता, लहानपण होत त्याचं जालू.
तुम्ही, मला माहिती
पण पण जालू आता लयच निफराट झाला रे, आता
शर्टच घालीत नव्हतं.
निब्रा
निफराट.
नेबराट नेबराट अण्णा दोन दिवस झाले, दोन दिवस झाले
हा
दोन महिना झाले खाल्लेच नाही.
काही खायलाच नाही काय.
काय काय काय
गपे बोंबील द्या ना चार पाच.
बोंबील माझ्या घरात
हा
बाजून द्या.
मग
ये येड्या पोरा हो, त्या भामीला वाशाट आवडत नाही, बोंबलाचा तो वास सुधीक नाही सहन होत नाही हो.
काय सांगत अण्णा तुम्ही?
अरे उपास तापास भाऊ, देवपूजा ते बघ तुळस वृंदावन अमुक तमुक चालू आहे. माझ्या घरात त्या वशाटाचं नाव नाही घ्यायचं.
बघू दातातलं निघाला का तुमच्या?
आ, ते जुना काळ वेगळा होता, आता ती उपास तापास करते. नाही भाऊ, वशाट नाही.
अण्णा असं ना तुम्ही
ए अण्णा, नानी काय भारी चटणी बनत होती पहिली बॉम्बलाची.
अय, मायाला कळालं, माया पो पोचलं तुम्हाला काय पाहिजे, पण माया क शेवग्याच्या शेंगा देऊ का?
एक चार पाच काढ्या द्या ना अण्णा.
ते बोंबील समजून खाणार आहो.
काय अण्णा, अहो त्या वल्ल्या शेंगा कशा भाजायच्या, कशा खायच्या?
हे मग नाही, माफ करा गाड्या हो.
अण्णा द्या ना अण्णा, चार चार बोंबील द्यायला लय झालं वय.
हे उठे श्यामा, श्याम उठा उठा निघा, वशाट बिशाट नाही भाऊ इथं
पैसे नाही मागत मी, खायसाठी मागवतो अण्णा.
ए हे अण्णा का असे चालवर यायचे नाही.
ती बाय भाऊ बायकोला वास नाही सहन होत तुमचं बोंबील.
निबर झाले अण्णा, निबर निबरट झाले अण्णा बी निबरट. ऊस
प्रेम नाही राहिलं.
निघ नीट.
ऊसाच्या ऊसाच्या बुडकासारखा.
ए कुक्कड जालू कुक्कड कुक्कड
हम्म हम्म
मी आजपासून तुम्हाला निबर खोड म्हणणार नाही.
हट अरे.
हा क्या गावात श्याम्या आणि जाल्याला कुणीच बोंबील नाही दिले राव, आपली इज्जत बी नाही केली.
हा इज्जत नाही केली आपले, अपमान केला ना आपला. तुला सांगतो झाल्या, आपण या गावालाच काय अख्ख्या जगाला दाखवून देऊ.
दाखवूनच द्यायला पाहिजे.
हा आत्ता आता फाट्यावर जाऊ, एकच बॉम्बेला आणू आणि मग दाखवू सगळ्याला की हे जाल्या आणि श्याम्या विकत सुद्धा घेऊन बॉम्बे खाऊ शकतात म्हणून.
हा खाऊ शकते राईट.
हा आपली इज्जत काढते ना तिकडे ना आपलं.
मग दाखवू यांना.
झाले इधर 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 चल
इथं बरं पेपर इथं खाली देऊ, पेटणार नाही दादा.
तू थांब, मी करतो बरोबर, तू थांब.
तुला काय येत आहे श्याम्या, तू पहिला मुंबईला होता म्हणून लाल झाला रे बाबा.
हे हम्म
अरे ठेव
काल्याची पेटी.
आहे
हा हम्म ठेव बोंबील बोंबील बोंबलाचा नाद नाही करायचा श्याम्याचा.
बोंबील एक एक वाजायचा वास अख्ख्या गावाला गेला पाहिजे श्याम्या आपल्या दोन बॉम्बलाचा.
हम्म थांब, आधी चालू कर.
जाने वा श्याम्या, तू आग लावायच्या कामात एक नंबर
हा लागले आता बोंबील
का हे काय करता इथे तुम्ही दोघ जण?
बरं का श्याम्या.
बोंबील भाजतोय.
बोंबील भाजतोय, बोंबील
काय
तुला काय वाटलं?
भाजतोय.
आता तुम्ही दोघ जण इथून उठता का तुमच्या बोंबलावर लाथा घालू?
हा
उठा पटकन.
हे बघ हे बघ, ए बाप
फेका ते. उठा इथून पटकन, उठा पटकन, उठा पटकन.
अरे बोंबील फेकते अन्न फेकते तू.
बॉम्बिल
गोळा कर आधी बोंबील.
तुमच्या तर उठता का तुम्ही? नाही लाकडं तुम्ही उठा पटकन, उठा पटकन, उठा.
आमचे बॉम्बिल बॉम्बिल
हे पाहिलं का? हे गरम, हे पाहिलं का?
ए, तुला माहिती का बोंबील
उठा पटकन. हे गरम पाहिलं?
काय क्वालिटीचा
बोंबील कुठून आणलेत?
हे गरम पाहिलं का?
ए बो काय क्वालिटीचा बोंबील आहे.
<laughs>
हे पाहिलं का? हे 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 निघा पटकन, पटकन निघा इथून.
या भाजलो ना मी पण मध्ये.
बोंबील घेऊती ना आमचे, तो तर काय दिलं नाही बोंबील.
तुम्ही जाता काय? हे बघितलं का वीस? निघा पहिले, निघा पहिले.
ए श्याम्या चल वाजते तिच्या नाकात.
तुम्ही जाता का आता? जाता का?
ए नाकात तिच्या वाजते.
त्याच्या त्याच्या भाजीत होतो रे, चांगला लागला असता.
निघा पहिले इथून. पागल कुणीकडचे.
आपल्याला सुगंधाने भाजून नाही दिले ना.
भाजून म्हणजे मायात बोंबील भाजायला लागली.
हा भाजीतच भाजू आपण आता बस. हे नानीने भारी सारून घेतलं राव आहे की नाही?
हे मालमत्ता म्हणजे रस्ता कोणाचे आहे का?
सरकारी आता कोणी आपल्याला इथून
मग पाठ्या वाघांना कोणी आडे का जाले श्याम कोण येतो?
अजिबात नाही. अरे परत भाषीन मी त्यावर बोंबील काढतो तो पेठ.
नाद करा
पण जाल्या शाम्याचा कुठं एक नंबर क्वालिटीचे बोंबील आहे.
याला बोलत नाही.
पेठ पेठ
भाजी माझा बोंबील कोण भाजीन?
दोन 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 धर धर.
टांगमाळ्या एक दे.
ए पोराओ, अरे काय करीत रे? ए चालू बोंबील भाजी त्यात मी म्हणतो चायला वास कुठून येतो घरात.
हे लय भारी.
श्याम्या अरे हे झाले, अरे भो पाया पडू का तुमच्या?
काय ए जाल ना
ए उचल उचल ए ए ए हे उठाबा शपथ करीतला
तुम्ही बोंबील दिले का आम्हाला?
अण्णा बोंबील भाजून द्या आम्हाला.
कळा तर ते आम्ही मारीन मग. ए ऐक ऐक ना जाल्या, ते बंद कर बंद कर बंद कर भाऊ, पाया पडतोय भाऊ, दादा वार बंद कर.
हे भाजला का अण्णा? खाऊन पहा भाजला का
ए तुम्ही उठा इथून, ते उचला ते. अरे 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 अरे
ए म्हातारा बी खाऊ नाही देणार
अण्णा?
म्हणलं बोंबलाचा वास कुठून येतो, उचला निघा इथून.
कोणी नाही.
आणि अर्धाच भाजला अण्णा.
श्याम्या निघ बर तू ज्याला निघ रे पाया पडू. अरे लय त्रास देत राव तुम्ही, ज्याला रडकून आलं भाऊ तुम्ही ज्याला.
आता तुला सांगतो, यांनी आपल्याला यांच्या दारासमोर भाजून दिले नाही ना, आपण आता ग्रामपंचायतच्या तिथं जाणार वाट्यावर भाजू, कारण ग्रामपंचायत आपली पंचायत आहे.
वाट्या बाजू.
निघा निघा, काय करायचं ते करा इथून माया दारा पडून उचला भाऊ तमाशा उचला. हा तिकडे श्यामा पण हे तिकडे ते नको ये.
एक देऊ का अण्णा ते?
अरे हो यो ये भो. तर आता ना डेपोटीला फोन लावून बोलून घेतो. हॅलो हा डेपोटी, अरे ते श्याम्या जे आल्या ते ते बोंबील भाज्या ग्रामपंचायती पुढे गेले, काय कळायला भाऊ, लवकर या बरं तुम्ही. आणणार राव वात आणणार राव त्यांनी, लवकर या डेपोटी बरं.
झाल्या आता इथं काय भ्यायचं काम नाही आपल्याला.
एका हे माणसाने आपल्याला गावात भाजू नाही दिली ना.
बघू आपण त्यांच्याकडे एकेकाकडे बघू, अण्णाकडे बघू, डेप्युटीकडे बघू, सुगंधाबाईकडे बी बघू आपण.
बोंबलाची ताकद आपल्या दंडात आली ना, मग त्यांना मणक्यात दाखवू आपण, एक एक मणका मोडून टाकू.
हम्म हा ए अर्धा भाजलेला कुठे गेला माझा?
का माया
हा येते.
अरे अरे कोण आहे?
कोण आहे कोण आहे?
अरे साहेब,
अरे येडे झाले का काय तुम्ही? अरे ह्यो ग्रामपंचायत आवार आहे, आतमध्ये तलाठी भाऊसाहेब, गावातले लोक बसले तर, आणि तुम्ही इथं येऊन बोंबील भाजीताय, सारा वाशाटाचा वास जाईल आतमध्ये.
हा
मग ते खात नाही काय?
अरे खाते तर, पण इथं कुठं दादा, तुमच्या घरी करा ना, एक काम करा.
डेप्युटी तुम्ही आहे ना मध्ये नका, एक तर दोन दिवस झाले उपाशी, आम्ही सुगंधाबाईंनी भाजून दिले, अण्णाने हाकलून दिले, तुम्ही तर मला बोंबील दिले नाही.
हा बर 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 एक काम करा, चालू चालू,
आमचे बोंबील,
मी उपाशी तरी
ए
आमचे
मला.
ऐक ऐका ना ऐका ना ऐक देतो देतो, ऐका रडू नका, माझ्या घरी चला बरं का.
आमचे बोंबील द्या, आमचे बोंबील.
ही लय भारी बोंबील भाजी ती आणि फ्राय बी लय भारी करते.
हा
होय.
हा तुम्ही काय करा, इथं नका.
अरे नाथ खोला डेपोटी सर मा आता ते देवासारखा माणूस भेटला.
हा धर हातात धर, हातात धर, चला चला माझ्या बरोबर. तुम्हाला अरे मग तुम्ही मला सांगायचं ना मला बोंबील खायचे म्हणून, तुम्हाला वाट मला काय वाटलं तुम्हाला नुसते मागत आहे तुम्ही, तुमच्याकडे बोंबील होते, मला सांगायचं ना मग.
आम्ही आणले जाऊन बोंबील.
काय झालं माहितीये का, आत ग्रामपंचायतमध्ये भाऊसाहेब बंदे बसलेत, लोक येतं बरं का, आणि जर तुम्ही इथून बोंबील भाजले त्यांना ग्रामपंचायतमध्ये वास जायचा नाही का?
हो, डेपुटी एकदम बरोबर बोलले.
हा तुम्हाला तिथे ना मस्त मसाला बिसाला लावून काकडी कांदा लिंबू सगळं.
पण
चला चला चला.
हा हा
डेपुटी आख्या गावाने पैसे नाही दिले बॉम्बला, या जाल्या श्याम्याला आम्ही काय
हा
गाडी गाडी आणली, गाडी बॉम्ब.
कमीच काय गाड डायरेक्ट
अरे तुम्हाला तुम्हाला कोण बोंबील नाही म्हणणार आहे. चला ये ये मी मी घरी चांगली खाऊ घालतो.
पैसे आम्ही आमचे इथं.
हा चला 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 या आतमध्ये या. मला सांगायचं ना तुम्ही तुम्हाला बोंबील खायचे होय, पण आता माझी झोप मोडी त्याच्यामुळे तळतळलो म्हणून तुम्हाला खावडलो नाही तर मी तसं खवळणार आहे का?
डेप्युटी डेप्युटी चांगले आहेत. डेप डेप्युटी डेप्युटी चांगले आपले
आणि तुम्ही खुशाल ग्रामपंचायतकडं बोंबील भाजायला गेले. या इकडं.
मी कौतुक करीत होतो तेवढं
हा
बोंबील.
डेपुटीचं कौतुक कर.
हा हा
डेप्युटी एक नंबर क्वालिटीचे बोंबील आणले.
हे लावून घेतो ना.
कमून लावतात ते डेप्युटी?
अरे हे तर तुम्ही बोंबील भाजणार आपण बरं का, आणि लोक जर जाता येता आत घुसले कोणी बोंबील खायला तर हे बोंबील तुम्हाला कमी पडते, तुमच्या बरोबर आम्हाला एक एक खाता येईल, आहे की नाही?
हा हा हे खरं.
हे बरोबर आहे.
हा हे
अण्णा तुम्ही इथं थांबा या, हा कोण लोकांना आत नका येऊन देऊ.
हा नाही नाही
हा
हम्म.
हो डेपुटी, हात कशाला येऊन नका.
मग हा
एक काम करा ना, तुमच्याकडे ताडपत्री असली ना, अशी ताडपत्री टाका गेटवर, गावात वास नाही जाणार.
हा नाही नाही ताडपत्री टाकायची गरज नाही, एवढे बी लोक तुमच्यावानी आवरे नाहीत, म्हणजे तुमच्यावानी चांगले नाहीत की बोल लगेच आत येते, आहे की
दिसणारच नाही. हा
हा
नाही? मी काय करतो, फ्राय करायची का भाजायची?
मस्त बाजा, कशाला त्रास घेता
बाजूला
हा ना, अजून काय करायचं म्हणजे भाजून आणू का
आमच्यासाठी.
हम्म काय
त्याला मिरची मिरची काय लावू का लिंबू बिंबू?
तेल तेल आत
ते थोडस थोडी मिरची लावा, थोडं लिंबू मारा आणि कांदा आणा कापून खायचं.
हा बरं चाल थांबा, बरं बरं आणतो आणतो तुम्हाला सगळं आणतो मी, काकडी कांदा आणि टोमॅटो जास्त आणतो, आलोच.
कायच बात.
हा
बघितलं का अण्णा, असा माणूस लागतो डेप्युटी सारखा. तुम्ही तर दिले नाही. हा मग हा बाजून दिले नाही आम्हाला तुम्ही.
सोन्याहून पिवळा माणूस हे डेपुटी. मग अरे नाद नाही, सरपण आणलं त्यांनी सरपण.
आले आले बोंबीलच मोठं झालं रे डेप्युटीच्या हातात. अयो, डेप्युटी मारू नका, डेप्युटी अण्णा, डेप्युटी, अयो, अयो, अण्णा जाऊ दे, अण्णा वाचवा, अण्णा, अण्णा वाचवा, अण्णा जाऊ दे, अण्णा जाऊ दे, अण्णा जाऊ दे, अण्णा जाऊ दे, अण्णा.
हराम खोरा हो, बोंबील खा. हा ग्रामपंचायत मध्ये बोंबील भाजायला लागली, एवढी टप्पर वाढली.
चौक हलावली त्यांनी तर
हा अहो लोकांच्या दारात जाऊन बोंबील भाजायला लागले म्हणजे हे काय, लोक म्हणते डेप्युटी तो देवरून ठेवली ते. हा अहो ते भाताला ते भाऊसाहेब बंदे बसलेले आतमध्ये आणि बाहेर बोंबील बाजार भाजले असतं का झालं असतं?
ते राव दोघांनी पार
तुम्ही बरं झालं मला फोन केला.
नाही नाही बरं झालं ठोकले जरा चांगली.
नाही नाही तिथे ना तिथे धिंगाणा करण्यापेक्षा ना मी इकडे आणले.
नाही ते बरं केलं तेवढं.
एवढे बोंबील ना आमचे.
काय बिनलाजे आहेत राव हे. हा थांबा, यांना आहे ना, यांना आता नाही, यांना उद्या यांची आज उतरू द्या, यांना उद्या बघू.
ए, डेपुटी.
परत या बाद राव, तुम्हाला असं दाखवतो ना. यांना आता काय नाही म्हणायचं अण्णा, आता आहे ना यांना उद्या, आज उतरू द्या यांची, उद्या यांना सांगू. तुम्ही या या आता, हे लावू द्या, आता येत नाहीत ते. गेले, पळाले पळाले, गेले गेले, हरामखोर आहेत.